नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण वार्ड क्रमांक पंधरा सोळा मध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. रामनगर या ठिकाणी गेल्या धान्य गोडाऊन धान्य गोडाऊन ते हायवे या परिसरामध्ये पंधरा कोटींचा एक निधी मिळून एक रस्ता तयार करण्यात आला होता. तसेच आज या ठिकाणी या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या ठिकाणी एकशे वीस ते तीस घरांची वस्ती आहे. संपूर्ण या ठिकाणी सर्व्हिसवाले व इतर महिला, वयोवृद्ध सर्व पूर्ण महिला वगैरे बंधू या ठिकाणी उपस्थित आहे. रस्त्याची अत्यंत वाईट दुर्वस्था या ठिकाणी झाली आहे. या ठिकाणी भाजपचे नगरसेवक आहेत तरी देखील त्यांचं लक्ष नसेल का? आपण यांच्या प्रतिक्रिया थोडी जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, तुमच्या वार्डामध्ये या ठिकाणी रस्ते नाही, गटारी नाही, तुम्ही महसूल भरत नाही का?
आम्ही महसूल भरून देखील वीस वर्षापासून या एरियाचे रहिवासी आहेत, परंतु या एरियात आमचे महा नगरसेवक सुद्धा या एरियाचे असून लक्ष देत नाही. आम्ही कर भरतो, आमच्या इकडे झाडायला कधी एक बाई येत नाही, कधी गटारी झाल्या नाही, रोड झाले नाही, अक्षरशः आम्ही पडतो. चार वेळा माझी चक्कर असते या रस्त्याला आणि एवढा कर देखील भरून जर आमची जर दुर्दशा असेल तर या या एरियाचा उपयोग काय, या नगरसेवकचा उपयोग काय आम्हाला? हा,
या ठिकाणी काही वयोवृद्ध लोक देखील आहे. ताई, आजी काय सांगणार, काय झालं होतं?
माझ्या नाताला घेऊन मी शाळेत सोडायला चालली होती, रिक्षा नाही आली त्या दिवशी, तर मी पण पडली आणि माझी नात पण पडली, तर ती दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. असं जर सोयी तर गैरसोय आहे तर काय करायचं पब्लिकने? हो,
या ठिकाणी एक लहान मुलगी रस्त्याने येताना त्या ठिकाणी पडली, त्यामुळे तिला मोठी दुखापत झाली.
दवाखान्यात ऍडमिट आहे ती आता.
याचा जबाबदार कोण असेल हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आपण काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांना देखील प्रश्न विचारू. सर, काय सांगणार, या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे दलित निधी आहेत असते त्या निधीच्या अंतर्गत या ठिकाणी रोड, रस्ते, गटारी हे झालेत का?
सर, अ, इथला दलित निधी अ, इतर भागात वापरला जातो, म्हणजे इथं दलित राहत नाही का, इथले लोक मतदान करत नाही का, असं आमचं म्हणणं आहे.
सर, काय सांगणार, आता तुमची काय मागणी?
आमच्या आम्ही इथं पंचवीस तीस वर्षापासून वास्तव्य करत आहोत, तर आम्हाला अ, पूर्णपूर्ण सेवा पाहिजे, म्हणजे रस्ते, गटार, लाईट, गार्डन असं पाणी.
तुम्ही बघू शकता शासनाचा एक नियम आहे, जल, जमीन, जंगल व विद्युत हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. उपजीविकेसाठी हे लोक रात्रंदिवस बाहेर असतात, कामं करतात, पण जी फॅमिली वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी फॅमिली आहेत, त्यांनाही देखील काही प्रश्न, काय सांगणार ताई?
नळात पण खूप प्रॉब्लेम येते. रात्री बारा नंतर पाणी येतं आमच्याकडे, दोन ते तीन वाजेपर्यंत पाणी भरावं लागतं.
पाण्याचा देखील प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये, पाणी देखील येत नाही, रस्त्याची काय म्हणणार?
अहो, इथे पिण्याच्या पाण्याची खूप गैरसोय आहे. आम्हाला पाणी दहा दिवसामध्ये पाणी मिळत नाही. प्यायचं पाण्याची खूप गैरसोय असल्या कारणाने आम्हाला आम्ही गैरसोय होते, आम्हाला सोय पाहिजे.
पाण्याची देखील या ठिकाणी सुविधा नाहीये. काय या ठिकाणी अनेक समस्या आहेत. जसे आपल्यासोबत काही वरिष्ठ लोक देखील आहेत. सर, काय सांगणार?
धुळे शहराला लागून अत्यंत महत्वाच्या कार्यालयांच्या जवळ असलेली ही वसाहत आहे. ही काय शहराच्या बाहेर वसाहत नाहीये. ही वसाहत गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून झालेली आहे, परंतु संपूर्ण विकासाच्या याच्यापासून ही समस्या निर्माण केलेली आहे. कोण नगरसेवक कोण काय त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाहीये, परंतु त्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी या परिसरामध्ये आपण राहतो तर इथे कोणत्याही प्रकारच्या रस्त्यांची सुविधा नाहीये. गेल्या पंचवीस वर्षापासून आमचे आम्ही स्वतः इथे राहतो, पण घराच्या दारात पूर्ण गल्लीच्या गल्ली गटारीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि मग प्रशासनचे कोणी अधिकारी इकडे येत नाहीत का? यावेळेस आम्ही जो कर आहे तो कर भरण्याचा कदाचित आम्ही नाकारू किंवा येणाऱ्या निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकू.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी निवडणूक बहिष्कार टाकू देखील. काय सांगणार ताई, आपली भूमिका काय असेल?
एवढंच की रस्ते झाले पाहिजे, लहान मुलं पडतात, वयोवृद्ध प- पडतात.
ताई, काय सांगणार?
आमची पहिली मागणी म्हणजे आमचा रोड, नाल्या आणि ज्या गटारी आहे त्या अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे. नाही तर यापुढील माझ्या भागातला कोणताही घ- घरात राहणारे व्यक्ती किंवा या एरियातले कर भरणार नाही का नगरपालिका भरणार नाही, याची शासनाने दाखल दखल घेतली पाहिजे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण युवक व महिला, वयोज्येष्ठ लोक या ठिकाणी ब- आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, जर शासनाने आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही ह्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीवर बहिष्कार टाकू, कर भरणार नाही. तुम्ही बघू शकतात ह्या उजव्या साईडला, माझ्या उजव्या साईडला नगरसेवकांचे घर आहे. ते कोट्यवधी रुपयाची अं, रस्ते पास करतात, टक्केवारी घेतात असं देखील म्हणलं जातं, परंतु ह्या बाजूच्या बंगल्याच्या आड असणाऱ्या तरी देखील त्यांचे काम होत नाही. कुठेतरी पाणी मुरतं आणि कुठेतरी पाणी मुरल्यामुळे जर कोणाचा अं, हे होत असेल आणि सामान्य जनतेला जर हे त्याचा त्रास होत असेल तर महानगरपालिकांनी योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर हा रस्ता व गटारी यांचं काम करावं. तसेच यांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे देखील अ, या ठिकाणची अ, मागणी केली आहे, तर लवकरात लवकर माननीय आमदार फारुख शाह साहेबांनी या परिसरामध्ये सर्वे करून या नागरिकांना रस्ते व गटारीची सोय उपलब्ध करून द्यावी. कॅमेरामॅन बापू अन्सारी, जॉनी पवार, डी चोवीस तास टीव्ही चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.